दररोज सकाळी नाश्त्यासाठी काय बनावं हा मोठा प्रश्न असतो. तर नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHI तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार कुरकुरीत असे झटपट बनणारे चणाडाळचे आणि की besan che Dhirade. शेवटपर्यंत बघा. इथे घेतलेलं आहे एक वाटी चणाडाळचं पीठ यानी की बेसन. त्यामध्ये मी टाकणार आहे तांदळाचं पीठ तीन मोठे चमचे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तांदळाच्या पिठाने आपले जे धिरडे आहेत ना छान कुरकुरीत होते. लाल मिरची पावडर, हळदी, धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला कांदा आवडत असेल तुम्ही ते बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकू शकता. थोडासा गरम मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि याचं एक बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर आपण रेस्ट होण्यासाठी साईडला ठेवणार आहोत एक पंधरा ते वीस मिनिटासाठी. तर परफेक्ट असं बॅटर रेडी झालेलं आहे. तवा पण छान गरम झालेला आहे. थोडंसं पाणी मारून घ्यायचं आहे म्हणजे धिरडे छान सुटेल. आता ह्यावर एक बॅटर टाकणार आहे आणि हे पातळसं असं बॅटर पसरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती जाळीदार अशा धिरडे बनत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. साईडने थोडंसं तेल पण सोडायचं आहे, वरतून पण तेल सोडायचं आहे. आता एका साईडने धिरडं आपलं छान इथे भाजलं आहे. तुम्ही ते बघू शकता किती जाळीदार असे धिरडे पातळ बनलेले आहेत. आता हे उलटून घ्यायचं आहे. खूप इझिली हे तव्यावरून सुटतात पण. आता दुसऱ्या साईडने सुद्धा छान क्रिस्पी होईपर्यंत मस्तपैकी उलटण्याने दाबून आपल्याला हे धिरडं छान भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत धिरडं मी इथे भाजून घेतला. हिरवी चटणीबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर खायला एक नंबर लागतं. आता हे धिरडे मी काढून घेते, बाकी धिरडे असेच करून घेते. चला आता मंडळी, झटपट बनणारे असे चणाडाळचे धिरडे खाण्यासाठी रेडी झालेले आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.